आता इथलं सगळं गुंडाळायचं आणि उद्या दोघं मिळून मुंबईला निघून जायचं.
छे, अजिबात नाही हा. मग गेली सहा वर्ष इथे थांबलो त्याचं काय?
ताई, ए ताई.
अक्षू आले वाटतं. काय ग?
दादा झोपला?
नाही, झोपतील आता. रात्री प्रवास झालाय ना.
हम्म, ताई, तुम्हा दोघांना डिस्टर्ब नाही ना केलं मी?
गप का, तुझं लग्न होऊ दे, मग सांगते तुला.
हम्म.
हे काय आणलंस?
अगं, खोबऱ्याची मस्त चटणी करत होते, पण नेमका तो आमचा अश्मयुगीन मिक्सर पडला बंद, म्हणून म्हटलं तुझ्याकडे यावं. अगं, युट्यूबला मस्त वेगळी चटणी बघितले, झाली की तुला पण देते.
चालेल, लाव.
हम्म.
लावता येईल ना?
काय ताई? शिट यार, हे गावाकडं असं आहे आणि लोकांना उगाचच वाटतं गावाकडं जातं टिकून आहे, पाटा वरवंटा टिकून आहे, परंपरा जपल्यात. आता परंपरा जपतील नाही तर काय रडतील? दिवसातनं चार वेळा लाईट जाते इथं, आणि लाईट गेली की काही मला सुधरत पण नाही.
हे बोलबुचके, अगं किती चपड चपड चपड. येईल लाईट. बरं, मला पण वाटपाची तयारी करायचीच आहे. करता करता बोलूया, चल.
हम्म. ताई, खरं सांग, दादा तुला का नेत नाही ग सोबत?
हं. अगं, त्यांनीच नेला पाहिजे असं थोडी नाही, मी पण त्यांना इथे बोलवू शकते.
म्हणजे?
म्हणजे आपण मुलींना उगाचच नवऱ्यांच्या मागे लागतो, मला इकडे न्या, मला तिकडे न्या. त्यातही मुलींना मुंबईची ओढ जरा जास्तच. खरं तर आपण त्यांना सांगायला पाहिजे की मी इथे गावातच जॉब बघते, तुम्ही पण इथेच जॉब बघा, किंवा बेस्ट वे आपण गावातच काहीतरी व्यवसाय सुरू करूया.
चल, तुझं आपलं काहीतरी उलटच असतं, असं कशाला कोण सांगेल?
अगं, कोण सांगत नाही म्हणून तर आपण सांगायला हवं ना. हे बघ, मुंबई किंवा शहरात जाऊन संसार करायचं खूळ सहा महिने, लई तर लई एका वर्षाचं असतं, पण त्यानंतर सुरू होतो तो खरा संसार. आपल्याला जर वाटत असेल ना की आपला जोडीदार सुखात राहावा, आनंदात राहावा, तर त्याच्यावरचं जबाबदाऱ्यांचं ओझं आपणच कमी करायला हवं. लग्नाच्या आधी तो एकटाच संघर्ष करत असतो, पण जेव्हा आपण एकाचे दोन होतो तेव्हा तो संघर्ष वाटून घ्यायची जबाबदारी आपलीच असते. पण आपल्याकडे सगळं उलटच आहे. लग्नानंतर मुलांनाच सांगितलं जातं, आता तुमची जबाबदारी वाढली आहे हा. पण खरं तर ती जबाबदारी वाटून घ्यायला, कमी करायला आपण गेलेलो असतो ना.